प्रत्येक गृहिणीला प्रत्येक दिवशी कामी येणाऱ्या नवीन टिप्सच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. टीप एक, जर एखाद्या वेळी खूप डोसे उरले असतील तर ते छान सुकवावे, जेवताना हवे तेव्हा तळून घ्यावे. असे तळलेले डोसे चवीला खूपच जास्त टेस्टी लागतात. टीप दोन, पुलाव करताना पुलाव मसाला ऐवजी मॅगी मसाला व सोबत काळे मिरेपूड फोडणीत परतवून घ्या. पुलाव खूपच जास्त टेस्टी बनतो. टीप तीन, दाणेदार बासुंदी बनविण्यासाठी दूध उकळताना त्यात थोडासा खवा खरपूस भाजून टाकावा. बासुंदी अगदी दाणेदार बनते व चवीला देखील खूप छान लागते. टीप चार, फक्त चणा डाळीचे सांडगे बनवण्याऐवजी मठ, मूग, चणा डाळ किंवा मसूर डाळ एकत्र करून यांचे सांडगे बनवावे. या सांडग्यांची भाजी खूपच जास्त चविष्ट लागते. टीप पाच, मुलं जर पालक, मेथी या हिरव्या भाज्या खात नसेल तर भाज्या छान शिजवून चपातीचे पीठ मळताना त्यात मिळवून घ्या. सोबत मीठ, ओवा, जिरे देखील टाकावे. अशी चपाती खूप जास्त रुचकर लागते. कोणत्याही भाजीसोबत आपण ती खाऊ देखील शकतो. टीप सहा, मातीच्या भांड्यात दही लावल्यावर बऱ्याच वेळा भांड्याला बुरशी लागते, वास देखील येतो. अशा वेळी भांडी साफ करताना लिंबू व व्हिनेगर चोळून धुवावे. भांड्याला बुरशी देखील लागत नाही व वास देखील पटकन निघून जातो. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. टीप सात, मसूर डाळीची आमटी करताना डाळ शिजल्यावर फोडणी देताना उभा चिरलेला कांदा व बारीक चिरलेला पालक परतवून घ्यावा. याने आमटीची चव खूपच वाढते. टीप आठ, साठवलेल्या मलईचे लोणी काढताना नेहमी थंड पाण्याचा वापर करावा. लोणाचा गोळा लागलीच तयार होतो व वेळ देखील तितकाच वाचतो. टीप नऊ, उडदाचे पापड करताना मूग डाळीचं प्रमाण कमी किंवा उडीद डाळ जितकी तितकंच समप्रमाणात घ्यावी. त्याने पापड अजिबात चिरत देखील किंवा तुटत नाही व खूप जास्त क्रिस्पी देखील बनतात. टीप दहा, चहा करताना पाणी उकळल्यावरच चहा पावडर टाकावी. त्याने चहाला रंग व चव दे दोन्ही देखील वाढतात. टीप अकरा, ढोकळा लाल होऊ नये यासाठी तेल व हळद छान मिक्स करून मगच बाकीचे साहित्य एकत्र करावे. त्याने ढोकळा अजिबात लाल होत नाही. टीप बारा, वेलची टरफलासहित मिक्सरमध्ये बारीक करून हवाबंद बरणीत भरून ठेवा. ही तयार वेलचीची पावडर अजिबात खराब होत नाही, भरपूर दिवस टिकून राहते. टीप तेरा, शेंगदाणे चार मिनिट ते चार ते पाच मिनिट पाण्यात भिजवून कोरडे झाल्यावर भाजले असता छान खरपूस भाजले जातात. शिवाय त्याची टरफलं अगदी सहज निघले जातात. टीप चौदा, घरात नारळ नसेल तर अशा वेळी सुके खोबरे पातळ कापून वाटीभर पाण्यात भिजत घालावे. दहा पंधरा मिनिटांनंतर हे खोबरे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्याची चव देखील अगदी ओल्या नारळासारखीच येते व बनवला जाणारा पदार्थ देखील चविष्ट बनतो. टीप पंधरा, लहान मुलांना भाजलेले फुटाणे टरफलासहित खायला द्यावे. फुटाणे खाल्ल्याने वारंवार होणारी सर्दी खोकला तर होतच नाही व हाडे देखील मजबूत होतात. टीप सोळा, पंधरा दिवसातून एकदा मिक्सरच्या भांड्यात जाड मीठ बारीक करावे. त्याने भांड्यातील पात्याला छान धार लागते व कोणतंही मिश्रण खूप जास्त पटकन बारीक होते. टीप सतरा, लसणाची चटणी करताना लसूण जास्त घ्यावा. मिश्रण पटकन बारीक होण्यासाठी लाल मिरच्यांसोबत तेल व लसूण बारीक करून घ्या.
टीप अठरा, आपल्या आहारात डाळी व कडधान्य यांचा समावेश जास्त असावा, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. टीप एकोणावीस, पनीरची भाजी करताना पनीर थोडंसं किसून टाकावे, त्याने ग्रेव्ही घट्ट व चवदार बनते. टीप वीस, पॅन्टला खिशाजवळ किंवा शर्टच्या कॉलरला खूप काळे घट्ट डाग पडतात, ते घालवण्यासाठी पडलेल्या डागावर तीन चार थेंब हार्पिक टाकून ब्रशने घासून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.